सोमनाथ चोरमले, प्र प्रभाग क्रमांक सव्वीस.
हां. काय समस्या?
समस्या अशी आहे की बुवा हा जे रोड आहे, हा बायपासपासून इकडे मध्ये येतो हा रोड, हा ह्या रोडचं काम पूर्ण व्हायला पाहिजे.
हां.
काय ह्या रोडचं काम आहे ना पूर्ण व्हायला पाहिजे, कारण की ना पानकाळ्यामध्ये इतका त्रास होतो, लेडीजला जायला इतका त्रास होतो आणि माणसाचा तर विषयच नाही, माणूस जाते कसे तरी, पण लेडीजला इतकं मुठीत धरून जावं लागत बायपासपर्यंत, काय सांगायला पाहिजे.
हां.
आणि आज दिवसभरात कमीत कमी इथं हजार लेडीज जाणारे येणारे आहे, काय सांगायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे काही म्हणजे गल्लीमध्ये लाईट नाही, म्हणजे खंबेच नाही बरं का. आणि डेनीज डेनीजचं झालेली आहे कुठं मोठं हो, पण मग पाण्याची सुविधा पाहिजे. इथं शाळा नाही आहे. त्याच्यानंतर शाळा म्हणजे बायपासच्या पलीकडं, म्हणजे ह्या रोडच्या पलीकडं शाळा आहे. कमीत कमी ह्या एरियाचे शंभर विद्यार्थी इथं शाळेत जातात, पण शाळा म्हणजे बायपास ओलांडून जायला म्हणजे इतकं मुठीत जीव धरून जाते, काय सांगायला पाहिजे. लहान लहान मुलं आहे, काय सांगायला पाहिजे. आणि प्रत्येक संघ पालक राहायला पाहिजे, तेव्हा म्हणजे त्यांची शाळेमध्ये पोहोच करते ती, नाही तर तसं मुलाला एकट्याला सोडून जायचं जमत नाही, काय सांगायला पाहिजे.
मागील जे नगरसेवक होते त्यांनी काही कामं केले?
काहीच नाही कामं केले त्यांनी. विषय म्हणजे असा आहे की इथं सरकारी दवाखाना नाही काय, आणि शाळा तर नाहीच, पण बालवाडीसुद्धा नाही, काय सांगायला पाहिजे. काय म्हणायचं तुम्हाला आता?
आता आता उमेदवार उभा आहेत सध्याला <clears throat> प्रभागामध्ये, असं कोण वाटतं तुम्हाला प्रबल दावेदार की तो निवडून येईल?
हां, नाही नाही, कोणताही उमेदवार फक्त काम करणारा उमेदवार पाहिजे आम्हाला, बाकी काहीच नाही. काय सांगायला पाहिजे.
ताई, आपलं नाव?
नंदा बेराजा.
अ, प्रभाग क्रमांक कोणता?
सव्वीस.
काय या सव्वीसमध्ये काय काय समस्या आपल्याला?
समस्या म्हणजे तर भरपूरच आहे बघा.
हां हां.
मेन म्हणजे कचरा एक तर टाकावं लागतं, लोक टाकू देत नाही, त्याच्यासाठी पण गाडी पाहिजे.
बर. बर.
परत म्हणलं तर इथं चिखल इतका होतो, नेहमी आम्ही वर्गणी करून ट्रका ट्रका टाकलेल्या आहेत इथं समोरशीनं, इतकं मुलांना पण त्रास होतो जाण्याचा.
बर.
एक तर आम्हाला रिक्षा लावल्या बिगर पोरांना शाळेत जात नाही, तर एवढी आमची ऐपत बी नाही की आम्ही रिक्षा लावून शिनं जाते पोरं म्हणून, तर त्याच्यामुळे तेच आम्हाला विकास झाला पाहिजे.
बर.
हे मला असं वाटतं की आपलं शिवसेनेचे यांनी आपलं केलं तर चांगलंच आहे.
अ, मागील अ, नगरसेवकांनी काही इथं काम केले की नाही केले, कसं काय?
भाजप झालं. नाही, इकडं तर काही केलेलं नाही. म्हणजे आता आम्ही दोन हजार तेरामध्ये आलेलो तिथं, म्हणजे नगरसेवकच नव्हते ना त्यावेळेस.
बर. आता बर बर.
हां.
आता असं कोण तुमचे विकास कामं करू शकतो ह्या प्रभागामध्ये? तुम्हाला काय वाटतं, असं कोण विकास कामं करू शकतो बा?
आता केलं तर चांगलंच आहे बघा.
कोण करू शकतो, कोणत्या पक्षाचा करू शकतो किंवा कोणता उमेदवार?
आम्हाला तर असं वाटतं की.